सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. लोकप्रतिनिधी आणि नेत्यांची प्रतिमा मलिन करून बदनामी होण्याच्या दृष्टीने सोशल मीडियावर व्हिडिओ प्रसारित केल्याने कर्जत पोलीस ठाण्यात दोन एन सी आर गुन्हे दाखल केल्याची माहिती पोलीस निरीक्षक मारुती मुलुक यांनी प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात शांतता भंग करणाऱ्या पोस्ट, फोटो अथवा व्हिडिओ टाकणाऱ्यांच्या विरोधात कडक कारवाईचा इशारा कर्जत पोलिसांनी दिला आहे. सध्याचे राजकारण भ्रष्टाचारी आहे. महाराष्ट्राचे राजकारण आम्हाला बदलायचं आहे, त्यासाठी तरुण पिढीला आम्ही संधी देत आहोत, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलंय. कोपरगाव मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संदीप वर्षे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. व्यासपीठावर बाळासाहेब थोरात, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, खासदार भास्कर कगरे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके आदी उपस्थित होते. जनता प्रामाणिकपणे काम करणाऱ्यांच्या पाठीशी उभी राहते. महायुतीचे हात बळकट करण्यासाठी स्वतःला झोकून देऊन काम करा, अशा सूचना माजी खासदार तथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघाच्या समन्वयक प्रीतम मुंडे यांनी पाथर्डी येथे मंगळवारी केलेल्या महायुतीच्या उमेदवार आमदार मोनिका राजळे यांच्या प्रचारार्थ पाथर्डी येथे सायंकाळी सभा झाली. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी आमदार मोनिका राजळे, माजी नगराध्यक्ष अभय आव्हाड आदी उपस्थित होते. आमचे उमेदवार लहू कानडे त्यांच्या माध्यमातून श्रीरामपूरसाठी पुढील काळात तीन हजार कोटी रुपयांचा निधी देऊ, एम I D सीत उद्योग आणू, तसेच पाणी प्रश्न सोडू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी येथे दिली आहे. थत्ते मैदानावर कानडे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादीचे नेते अविनाश आदिक, भाजपाचे तालुका अध्यक्ष दीपक पटारे, अनुराधा आदिक, सत्यजित कदम, अरुण नाईक, इंद्रनाथ थोरात, केतन खोत, निलेश भालेराव आदी उपस्थित होते. नरेश गोयल मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात आम्हाला डिजिटल अटक करण्यात आली आहे. कारवाई टाळायची असल्यास बँक खात्यावर पैसे टाका असे सांगून संगमनेर येथील एका डॉक्टरांची तब्बल अकरा लाख पन्नास हजारांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय. हा प्रकार सव्वीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान घडला असून या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर येथील एका सोना चांदीच्या दुकानावर पाच दरोडेखोरांनी बंदुकीचा धाक दाखवून दरोडा टाकत बावन्न लाख एक्केचाळीस हजार सहाशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरून नेले. ही घटना सोमवारी दुपारी पावणे दोन वाजेच्या सुमारास घडली. दोघा दरोडेखोरांना पोलिसांनी पारनेर तालुक्याच्या हद्दीतून ताब्यात घेतलंय. या प्रकरणी घारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय, अशी माहिती संगमनेर उपविभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी दिली आहे. गणेश कारखाना सभासदांच्या मालकीचाच राहावा या हेतूने चालवायला घेतला होता. आम्ही कारखाना सुरू केला म्हणून आज तो तुमच्या ताब्यात मिळाला आहे. आम्ही पुढाकार घेतला नसता तर शेतकऱ्यांच्या मालकीचा हा कारखाना खाजगी माणसाच्या ताब्यात गेला असता. कारखान्याच्या प्रश्नाचे भांडवल करून राजकारण करून पाहणारे विकासाच्या मुद्द्यावर बोलतात का नाही, असा सवाल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केला. मतदारसंघातील जनतेला अपेक्षित असलेला सर्वांगीण विकास तर करायचा, परंतु त्याचबरोबर जनतेचे आरोग्य कसे अबाधित राहील यासाठी कोपरगाव शहरात आमदार आशुतोष काळे यांच्या पुढाकारातून आकाराला येत असलेले उपजिल्हा रुग्णालय मतदारसंघातील जनतेच्या आरोग्यासाठी वरदान ठरणार आहे, असे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णा आढाव यांनी म्हटलंय. पारनेर नगर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणीताई लंके या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाकडून उमेदवारी करत आहेत. तालुक्यातील अनेक दिग्गज नेते व कार्यकर्ते खासदार निलेश लंके यांच्या गटात प्रवेश करत आहेत. ढवळपुरी जिल्हा परिषद गटामध्ये माजी खासदार सुजय विखे पाटील यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे माजी जिल्हा परिषद सदस्य व कृषी व पशुसंवर्धन समितीचे माजी सभापती बाबासाहेब तांबे व शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख व माजी पंचायत समिती सदस्य विकास उर्फ बंडू रोखले यांनी भाळवणी येथील राष्ट्रवादीच्या प्रचार सभेदरम्यान मोठे शक्ती प्रदर्शन करत नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करत महाविकास आघाडीच्या उमेदवार राणीताई लंके यांना पाठिंबा दिला आहे.
माझी उमेदवारी कोणाला त्रास देण्यासाठी नसून शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी आहे. मी निष्ठावंत शिवसैनिक असल्याने भगवा वाचविण्यासाठी आहे. शेतकऱ्यांच्या समस्या माहीत असल्याने त्या सोडविण्यासाठी मी उमेदवारी केली असल्याचं सांगत आपण लोकसभेला पारनेरकरांना साथ दिली, आता पारनेरकरांनी आपली सावड फेडावी. नगर तालुक्यातील सर्वसामान्य माणूस आमदार करण्याची हीच योग्य वेळ आहे असल्याचं मत अपक्ष उमेदवार संदेश कारले यांनी व्यक्त केलंय. पारनेर नगर विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार संदेश कारले यांच्या प्रचाराला नगर तालुक्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. सिद्धी सारोळा कासार या दौऱ्यात गावागावातील युवक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.